फार मोठा शेतकऱ्यांच्या अनुदानात घोटाळा झालेला आहे. अशाच प्रकारचा घोटाळा बदनापूर, भोकरदन या साईडला काय सांगू, काय मागणी आहे?
जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या अनुदानावर डल्ला मारण्याचं पाप कृषी सहाय्यक, तलाठी, मंडळ अधिकारी या अधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि तो जवळपास 34 कोटीचा घोटाळा उघडकीस आलेला आहे. आमची अशी मागणी आहे की याची व्याप्ती ही फक्त अंबड घनसावंगीपुरती मर्यादित नसून संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये, मग आमचा बदनापूर मतदारसंघ असेल, बदनापूर तालुका, भोकरदन तालुका, जालना तालुका, इतर तालुक्यांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या नावाने बोगस अनुदान लाटण्याचा प्रताप या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. माझी माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय महसूल मंत्र्यांना विनंती राहील की या इतर तालुक्यात सुद्धा अशा प्रकार ज्या पद्धतीने अंबड आणि घनसावंगीमध्ये अनुदान वाटप घोटाळ्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, बोगस शेतकऱ्यांची नावं टाकण्यात आलेले आहे, गायरान जमिनीमध्ये शेतकरी दाखवण्यात आलेले आहे, पर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या नावाने अनुदान लाटण्यात आलेलं आहे, त्याच पद्धतीने बदनापूर, भोकरदन आणि इतर तालुक्यामध्ये सुद्धा या अनुदान वाटपाची चौकशी करावी आणि जे जे अधिकारी यात दोषी निष्पन्न झाले त्यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांच्याकडून ती रक्कम वसूल करावी, अशी मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.